कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या उपस्थितीत पासष्ट जणांचे रक्तदान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै रोजी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, सागर फुंडकर यांच्या मार्गदर्शनात सामान्य रुग्णालय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांच्या उपस्थितीत सामान्य रुग्णालयात सुमारे पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी यांनी उपस्थित राहून रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला.
आपण पाहिलं असेल की इथे सरकारी दवाखान्यात ब्लड डोनेट करायसाठी पैसे लागत नाही, हे विनामूल्य आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आम्ही कोणताही खर्च न करता आमच्या शरीरातील रक्त हे पुढील रुग्णांच्या उपयोगासाठी आलं पाहिजे या दृष्टीने आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम ठेवलेले आहे, आम्ही रोजगार मेळावा ठेवलेला आहे आणि या माध्यमातून एक रुपयाही खर्च न करता समाज उपयोगी कार्यक्रम राबवले पाहिजे या दृष्टीने आम्ही हे कार्यक्रम राबवले आहे. आणि जे मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल आपण विचारले आहे तर प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या मोबाईलमधनं जे त्यांचे डिजिटल पेमेंटचे साधनं आहे त्या माध्यमातून त्यांनी त्यांनी त्यांच्या परीनं त्यांना जितकी कुवत असेल त्या पद्धतीनं त्यांनी त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये योगदान सुद्धा दिलेलं आहे.